हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, बघा मी साहित्य दाखवते तुम्हाला. मी कांदे 2 कट करून घेतलेले आहेत, हे उभे पाहू शकता तुम्ही. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून, एक टमाटा मोठा कट करून घेतलेला आहे आणि वाटाणा आणि बटाटा मी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे हो बघा. आणि एक स्टीलचा एक डब्बा मी तांदूळ घेतलेले आहे, लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत बघा सोलून. तर ह्याच्यापासून आपल्याला एक छानशी रेसिपी बनवायची. चला तर मग आपण रेसिपी वळूया. पाहू शकता मैत्रिणींनो, मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आपला कुकर पण गरम झाला आहे आता. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक 1.5 पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर मी त्याच्यामध्ये आता 1 चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी आपली छान तडतडली ना की जिरं टाकायचं 1 चमचा, थोडासा हिंग टाकायचं आहे बघा. त्याचबरोबर आपल्याला लसूण मी ह्यो बारीक करून घेतलेला तो टाकून द्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि अद्रक मी किसून घेतलं होतं ते टाकूया. आणि उभा कट केलेला कांदा तो पण आपल्याला टाकून द्यायचा आहे. आणि हे एकदा एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला टमाटा पण टाकून द्यायचा आहे तेलात. कांद्यासोबत टमाटा पण आपला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे कांद्याबरोबर. पाहू शकता आपला कांदा आणि टमाटा थोडासा मऊ झाला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला वाटाणा आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. तो पण तेलावर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे बघा. आणि छान हलवून घ्यायचं आहे एकदा. वाटाणा बटाटा आपला छान बघा तेलावर परतला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. पाहू शकता मैत्रिणींनो, मी हळद घेतलेली आहे 1 चमचा, धना पावडर घेतलं आहे आणि कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला घेतला आहे मी, तो याच्यामध्ये टाकून देऊया. आणि हे सर्व एकदा मिक्स करून घ्यायचे आपल्याला.
छान तेलावर मसाले आपल्याला परतून घ्यायचे ते. बघा आपला छान हे परतले आपलं वाटाणा बटाटा हे सर्व मसाले छान परतले. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे तांदूळ टाकून घ्यायचे. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले होते. सर्व तांदूळ याच्यात टाकून द्यायचे आपल्याला. आणि हे एकदा छान हलवून घ्यायचे बघा. तर हे छान हलवून झालं आहे आपलं. तर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. भरपूर सारी मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती टाकून द्यायची. आणि मी एक डब्बा तांदूळ घेतलं होतं, तर आपल्याला 2 डबे पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे भात आपला बरोबर होणार आहे. पाहू शकता 2 डबे मी पाणी टाकून घेतले. तर आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर छान छान मला कमेंट पण करा आणि माझे व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला सांगा. तर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. आणि हे सर्व एकदा परत मिक्स करून घ्यायचे. आणि ह्याच्या आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. कुकरचं झाकण लावून घेऊया आपण आता. 3 शिट्ट्या काढून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला भात झालाय का आपण बघूया. सर्व असा हलवून घेऊया आपण भात.
बघा, छान आपला भात झालेला आहे हो. खूप साध्या सोप्या पद्धतीने मी भात बनवला आहे. झटपट होतो एकदम, टाईम लागत नाही, साहित्य पण कमी साहित्यामध्ये होतो आहे आणि खायला पण खूप टेस्टी. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी ही भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.